नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या Prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित तमाम शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार. ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, मी संतोष वाघ, रहाटे काका, आम्ही सर्व आज शालेय शिक्षण सचिव श्री गोयल यांना भेटलो, देओल यांना भेटलो. त्यांनी तात्काळ स्मिता देसाई आणि बजेटच्या लोकांना बोलावलं आणि आजच्या आज BDSवर खाली निधी सोडा आणि आजच्या आज निधी वितरणाचा शासन आदेश संचालकांना गेला पाहिजे असे स्पष्ट आदेश दिले. त्याप्रमाणे आज संध्याकाळपर्यंत BDSवर निधी पण सोडला जाईल, संचालकांना निधी वितरणाचे आदेश पण जातील आणि जास्तीत जास्त उद्या संध्याकाळपर्यंत क्षेत्रीय कार्यालयावर म्हणजे तुमच्या पे युनिटपर्यंत निधी पोहोचेल अशी व्यवस्था आम्ही सर्व मिळून इथे करतो आहे. कोणी घरी बसून पोस्ट टाकत असतील तर त्यांनाही माझी विनंती आहे की निश्चित काय खरं आहे तेच सांगायचा प्रयत्न करा. इथून जे सांगतो आहे तेवढंच खरं आहे. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, आम्ही सर्व लढतोय. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्यातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षकांसाठी आम्ही दोघं आणि अन्य सगळे शिक्षक आमदार सातत्याने 970 कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्र सरकारने जो आपल्याला मंजूर केला होता त्याचं वितरण लवकरात लवकर व्हावं याकरता मागच्या आठवड्यामध्ये आम्ही या ठिकाणी येऊन परिणामी अधिकाऱ्यांनी सुद्धा भांडण करून ती फाईल मंजूर करून घेतली आणि आज निधी कुठल्याही परिस्थितीमध्ये पुण्याला गेला पाहिजे म्हणून आत्ताच आम्ही श्रीकांत देशपांडे साहेब, रहाटे काका, त्याचबरोबर आपले वाघ सर, आमचे साजिद सर आणि सगळे या ठिकाणी आलेले शिक्षक आम्ही सर्वांनी मिळून देवळ साहेबांची भेट घेतली आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आजच्या आज हा निधी पुणे स्तरावर गेला पाहिजे अशी मी आग्रहाची मागणी केली. त्यानुसार आदरणीय देवल साहेबांनी त्यांच्या असिस्टंटला बोलून घेतलं आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हा निधी आज तिकडे पाठवा असं त्यांनी सांगितलं. आज कुठल्याही परिस्थितीमध्ये जो काही 100 कोटी रुपयाचा वाढीव निधी आणि रेग्युलरसाठी 168 कोटी रुपयाचा निधी जो आहे जो मंजूर झालेला आहे तो आज पुणे स्तरावर जाईल. सर्व शिक्षकांची दिवाळी गोड होईल, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. आम्ही दोघंही आणि अन्यही आमदार सातत्याने प्रयत्न करत असतात. सगळ्या शिक्षकांना ही दिवाळी गोड जाणार आहे आणि सगळ्या शिक्षकांच्या 100% अनुदानित शिक्षक असतील, अंशतः अनुदानित शिक्षक असतील यांचा दिवाळीपूर्वी पगार व्हावा अशी आम्ही मागणी केली होती. त्याला आता यश आलेलं आहे. तुम्हा सगळ्यांना आजपासूनच दिवाळी गोड झाली असं समजायला हरकत नाही. तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.